सोलापुरातील राजकारण चांगलंच रंगलं असून भाजप युवा मोर्चाने खासदार प्रणिती शिंदे यांना फूल देऊन गेटवेल सून म्हटलं, तर युवक काँग्रेसने भोपळा व टरबूज फोडून सरकारच्या फसव्या पॅकेजचा निषेध नोंदवला.
जेव्हा आम्ही उन्हाळ्यात पाणी मागतो पाण्याची तेव्हा दिली जात नाही आणि पावसाळ्यात असं हे नैसर्गिक नाहीच आहे, हे सरकारने केलेली ही अतिवृष्टी आहे.
सोलापुरात अतिवृष्टी, पूरस्थिती आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विधानावरून शहरात राजकीय वातावरण तापले. एका बाजूला भाजप युवा मोर्चाने खासदार प्रणिती शिंदे यांच्या वक्तव्यावर गेट वेल सून अशी प्रतिकात्मक प्रतिक्रिया दिली, तर दुसऱ्या बाजूला युवक काँग्रेसने भोपळा आणि टरबूज फोडून भाजप सरकारच्या दिशाभूल करणाऱ्या कारभाराचा निषेध नोंदवला. सोलापूर विमानतळावर सोलापूर मुंबई विमानसेवेच्या शुभारंभावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात खासदार प्रणिती शिंदे यांच्या अतिवृष्टीवरील वक्तव्याचा उल्लेख करत म्हणाले, प्रणिती शिंदे यांच्यावर मानसिक परिणाम झालेला दिसतो, त्यांना एक फूल देऊन गेट वेल सून म्हणा.
इतका जो पाऊस आला हा निसर्गामुळे नाही आला, हा राज्य सरकारने आणला, हा महापूर राज्य सरकारने आणला. काय हरकत नाही, त्यांना एक फूल द्या आणि गेट वेल सून सांगा. कधी कधी परिणाम होतो असा, म्हणजे मानसिक परिणाम असतो, त्यामुळे त्याचा फार काळजी करण्याचं कारण नाही.
मुख्यमंत्री यांच्या या विधानानंतर भारतीय जनता युवा मोर्चा सोलापूर शहराच्या कार्यकर्त्यांनी बुधवारी 7 रस्त्यावरील जनवात्सल्य निवासस्थानी भेट देऊन खासदार प्रणिती शिंदे यांना प्रतिकात्मक स्वरूपात एक फूल दिले आणि गेट वेल सून अशा घोषणा दिल्या.
फूल गेट वेल सून, एक फूल गेट वेल सून, गेट वेल सून, गेट वेल सून.
एक फूल एक फूल
होश में आओ, होश में आओ, प्रणिती शिंदे होश में आओ, होश में आओ, होश में आओ, प्रणिती शिंदे होश में आओ, होश में आओ, होश में आओ, प्रणिती शिंदे होश में आओ, होश में आओ, होश में आओ, प्रणिती शिंदे होश में आओ.
यावेळी बळीराजाची थट्टा करणाऱ्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला.
बळीराजाची थट्टा थांबवावी प्रणिती शिंदेना हा विनंती आहे. युवा मोर्चाच्या वतीने आम्ही आज विनंती करण्यासाठी आलो आहोत की बळीराजाची जी त्यांनी थट्टा चालवली आहे, हा जो बालिशपणा चालवला आहे तो त्यांनी लवकरात लवकर थांबवावा आणि त्यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी आणि त्यांच्यावरती जो मानसिक परिणाम झालेला आहे त्यातून ते लवकर बरे व्हावेत अशी मी सिद्धरामेश्वराचरणी पुन्हा एकदा प्रार्थना करतो.
या आंदोलनात अध्यक्ष विजय कुलथे, विश्वनाथ पॅटी, अनिरुद्ध पाटील, रोहन मराठे, यतिराज होनमाने आदी भाजप युवा मोर्चाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दुसऱ्या बाजूला खासदार प्रणिती शिंदे यांनी पूरस्थिती व शासनाच्या निष्काळजी कारभारावर टीका केल्यानंतर भाजप नेत्यांनी केलेल्या वक्तव्यांना विरोध म्हणून सोलापूर शहर युवक काँग्रेसतर्फे पोटफाडी चौकातील भाजप कार्यालयासमोर अनोखे आंदोलन करण्यात आले. कार्यकर्त्यांनी टरबूज आणि भोपळे फोडून भाजप सरकारच्या फसव्या पॅकेजचा निषेध केला.
करायचं काय? खाली मुंडी वर काय? शेतकऱ्यांच्या आधी भोपळा देणाऱ्या फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांच्या आधी भोपळा देणाऱ्या फडणवीस सरकारचा.
शेतकऱ्यांच्या हाती भोपळा देणार फडणवीस सरकारचा, फडणवीस सरकारचं करायचं का? शेतकऱ्यांच्या हाती भोपळा देणार फडणवीस सरकारचा.
शेतकऱ्यांना मदतीच्या नावाखाली शासनाने भोपळा दिला. प्रणितीताईंनी ही वस्तुस्थिती मांडल्यामुळे भाजपाला मिरच्या झोंबल्या, म्हणूनच ते टीका करत आहेत. युवक काँग्रेसने यावेळी भाजपला मिरच्या भेट देत शासनाच्या नाकर्तेपणाचा निषेध नोंदवला.
त्यांनी एक प्रकारे या शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. शेतकऱ्यांना भोपळा देण्याचं काम या फडणवीस सरकारने केले. आम्ही हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना द्यावे म्हणून आम्ही मागत होतो, परंतु हे तुटपुंजी सरकार फक्त 3 आणि 4,000 रुपये हे सरकार आम्हाला देत आहे. त्यामुळे आज आम्ही भाजप कार्यालयासमोर हा भोपळा आहे, भोपळा हा भाजप कार्यालयासमोर फोडून आम्ही एक प्रकारे त्यांचा निषेध करणार आहे. आणि आमच्या खासदार प्रणिती शिंदे हे बांधा बांधावर जाऊन एक प्रकारे शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना एक प्रकारे मिरच्या झोंबल्या म्हणून त्या मिरच्या सुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेल्या आहे. आणि विविध भागात जाऊन देवेंद्र फडणवीस हे गाजराचा पाऊस पडल्यासारखा विविध घोषणा शेतकऱ्यांसाठी करत आहे. याचा निषेध म्हणून आज आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या भाजप कार्यालयासमोर आम्ही निषेध नोंदवत आहोत.
या आंदोलनात गणेश डोंगरे, विनोद भोसले, तिरुपती परकीपंडला, महेश लोंढे आदींनी सहभाग घेतला. अतिवृष्टी व पूरग्रस्तांच्या मदतीसारख्या संवेदनशील विषयावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू झाली आहे. मुख्यमंत्रींच्या गेटवेल सून वक्तव्यानंतर सोलापूरच्या राजकीय पट पुन्हा रंगला असून एका बाजूला फुलांचं राजकारण तर दुसऱ्या बाजूला भोपळा आणि टरबुजाचं प्रतिकात्मक आंदोलन पाहायला मिळालं. जनतेला मदत आणि दिलासा देण्याऐवजी दोन्ही पक्षांच्या प्रतिकात्मक हालचालींनी सोलापूरचं राजकारण चांगलंच गाजावलं आहे.